नमस्कार, मी स्वाती. आज आपण पाहतोय उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मुलं घरीच आहेत, मग त्यांना छोटी मोठी भूक ही नेहमी लागतच असते. आई काहीतरी खायला हवं, काहीतरी चटपटं, काहीतरी वेगळं. तर मग त्यासाठी आज आपण बनवून ठेवूयात असे मस्त शंकरपाळे, जेणेकरून मुलं बाहेरचं पॅकेटवालं फूड खाणार नाहीत. तर इथे बघा आपण 4 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि आता हा मैदा आपण चाळून घेऊयात. चाळून घेतल्याने काय होते, याच्यामध्ये जर काही किडा किटकुल असलं तर ते निघून जाईल. साखर घेतलेली आहे, पिठी साखर. इथे मी प्रमाण 4 वाट्या मैद्यांसाठी 1 वाटी साखर घातलेली आहे. आजची रेसिपी माझी आईच बनवत आहे, कारण माझ्या पायाला थोडीशी दुखापत झाली, त्यामुळे मी जास्त वेळ उभं नाही राहू शकत, म्हणून मग ही रेसिपी आईनेच बनवली. तुपाचं मोहन घातलेलं आहे. तर इथे मोहन बघा, तिने अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त तूप गरम केलं होतं आणि तेवढं घातलेलं आहे. आणि प्रमाण तर तुम्ही बघाल तर काय करायचं, असंच सर्व मिक्स करून घ्यायचं. अगदी चोळून चोळून हे मोहन याला लागलं पाहिजे. तुपाचं मोहन घातलेलं आहे हे लक्षात ठेवा. आणि असा मुठिया बनवून बघायचा आणि लगेच ते असं फुटलंसुद्धा पाहिजे. हे परफेक्ट साईन असतं बघा, परफेक्ट मोहन झालं की नाही हे बघायचं. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण हा गोळा असा लावून घेऊयात. नुसतं मिक्स करायचं, हे मळायचं वगैरे नाही. बघू शकता गोळ्याचं टेक्स्चर, ठेवायची गरज नाही आहे, लगेच तुम्ही हे लाटायला घेऊ शकता. आता आपण हे छान असं जाडसर लाटून घेऊयात. बघू शकता कडांनी चिरा जात आहेत, असाच गोळा आपल्याला पाहिजे. अगदी सॉफ्ट शंकरपाळ्यांचा गोळा नको, त्याने मग शंकरपाळी अशी खुसखुशीत बनणार नाहीत. या पद्धतीने थोडेसे जाडसर लाटून घ्यायचे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मुलांना खायसाठी असे तुम्ही पदार्थ घरी बनवून ठेवा, जेणेकरून मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेचं तुम्हाला टेन्शन येणार नाही आणि मुलं मग लगेच फास्ट फूड किंवा मग पॅकिंगवालं फूड असं खाणार नाहीत. तर इथे बघा या पद्धतीचा एखादा चमचा येतो शंकरपाळे कटर, तर तो तुम्ही असेल तुमच्याकडे तर त्यांनी कट करा, नाहीतर सुरीने कट केलं तरी चालेल. हे जे साईडचं असतं क्रॅक गेलेलं ते आपण काढून घेऊया. आई लगेच आली की दाखव आता मी कट करते, तू जास्त वेळ उभी राहू नको <laughs> कारण माझ्या पायाला लागलेला आहे आणि मला जास्त वेळ उभं राहता येत नाही, म्हणून ती माझ्याकडे आली आणि तिने मला भरपूर अशा रेसिपीसुद्धा बनवून दिल्या, कारण शेवटी आई ही आईच असते, तिला माहिती आहे की हिला रेसिपी अपलोड करायचं आहे आणि आता हिच्याने जमणार नाही, म्हणून तिने मला भरपूर पदार्थ बनवून दिले, जेणेकरून माझे मुलंसुद्धा ती मधल्या वेळेत खातील, कारण त्यांच्यासुद्धा परीक्षा झालेल्या आहेत, सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि मुलांना मग जास्त भूक लागते घरी असले की. असे पदार्थ जर असतील घरात तर मग तुम्हाला टेन्शन येणार नाही. तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे बनवून ठेवा.
बघा आपण आता छान छोटे छोटे जसं आपल्याला आवडतील त्या पद्धतीने शंकरपाळे कट करून घेऊयात. शंकरपाळे बनवताना घ्यावयाची काळजी म्हणजे सुरुवातीला जेव्हा आपण मैदा घेतो तो चाळून घ्यायचा. इथे पिठी साखर जे वापरली ती सुद्धा चाळूनच वापरायची, कारण काय असते कधी कधी पिठी साखर जर जास्त जुनी असली तर त्याच्यामध्ये गोळे होतात, तर मग ते गोळे फुटायला हवेत. आणि अगदी थोडंसं एक चुटकी मीठ घालायचं. 4 वाटी मैदा त्याला 1 वाटी साखर. अजिबातही फिक्के वगैरे होत नाहीत शंकरपाळे, मस्त होतात. आणि अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त तुपाचं मोहन, तुपाचं मोहन अगदी कडकडीत गरम पाहिजे की परफेक्ट शंकरपाळा खुसखुशीत बनतो. इथे बघा आणि शंकरपाळ्याचे थिकनेस बघा आपण किती जाड ठेवलेला आहे. छान मस्त असे आता तळून घेत आहे. तेल छान गरम झालं, बबल्स तुम्ही बघू शकता या पद्धतीने. एवढं तेलाचं टेम्परेचर हवं म्हणजे टाकल्या टाकल्या एवढे बबल्स आले पाहिजे. अगदी थंड्या तेलात किंवा मग कमी तापलेल्या तेलामध्ये शंकरपाळे तळायचे नाही, त्यांनी मग ती खूप जास्त तेल सोक करतात. आणि अगदीच कडकडीत तेलात जर शंकरपाळे तळले तर ते आतपर्यंत तळल्या जात नाही, वरतून त्याचा कलर चेंज होईल पण आतपर्यंत ती कच्चे राहतील. लो टू मीडियम फ्लेमवरती तळायचे म्हणजे आतपर्यंत खुसखुशीत असे शंकरपाळे बनवून तयार होतात. जवळजवळ अर्धा किलोच्या प्रमाणात होतं बघा. आणि इथे बघू शकता ताटभर आपले शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. थिकनेस बघा, दुपटीने फुललेत शंकरपाळे. सुरुवातीचा तुम्ही बघू शकता आणि तळल्यानंतरचा लेयर्स पण छान आलेले आहेत. अगदी लेयर्सदार शंकरपाळे बनवून तयार झालेला आहे. खुसखुशीत तुम्ही बघू शकता. Wow, perfect. आणि तेलकट अजिबातही नाही. तुम्ही माझा हात बघू शकता, अजिबातही तेल नाही चिपकलेलं. ताटाला सुद्धा बघू शकता तेलकट नाही आहे. परफेक्ट शंकरपाळे बनवून झालेले आहेत. थंड झाले की बरणीत भरून ठेवायचे आणि मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेचा प्रश्नच मिटून जातो इथे. असे जर पदार्थ तुम्ही घरी उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये बनवून ठेवले तर मग मुलांना ऐनवेळी भूक लागली की लगेच ते घेतील आणि खातील. कसा वाटला तुम्हाला आजचा आपला पदार्थ नक्की मला सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.